खामगाव येथे भर पावसात येथील चंदन चौक भागात मोठा वृक्ष कोसळल्याने एका दुकानाचे मोठे नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. येथील सहा नंबर शाळेजवळ असलेल्या चंदनशेत चौकातील आर्य समाज मंदिरातील एक मोठे वृक्ष अजय आटोळे यांच्या दुकानावर अचानक कोसळले. त्यामुळे त्यांच्या सुगंधी भंडार दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. झाड कोसळल्याने परिसरातील वीज पुरवठाही खंडित झाल्याची माहिती मिळाली आहे. पावसाळ्यापूर्वी खामगाव नगरपालिका तसेच वीज वितरण कंपनीकडून कोणतेही मेंटेनन्स न झाल्यामुळे आज या भागाचा वीज पुरवठा खंडित झाला आहे. सुदैवाने वृक्ष कोसळल्यानंतर यामध्ये दुकानात कोणीही उपस्थित नसल्याने जानमालाचे नुकसान टळले आहे.